जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्यांना 6 ते 7 जणांच्या जमावाने विनाकारण जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी काठीने मारहाण केली. तसेच त्यांच्या खिशातील 76,600 रुपये रोख आणि हिसकावून घेतल्याची घटना 15 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. संतोष अर्जुन थोरात, वयवर्ष 36, हे राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे राहत आहेत. त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की संतोष थोरात आणि चुलत भाऊ संदीप हे दोघे गायींचा खरेदी विक्रीचा व्यापार करतात. दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास संतोष थोरात आणि संदीप थोरात यांनी तालुक्यातील गौटुंबे आखाडा येथील रावसाहेब बाबूराव शेट्टे यांच्याकडून गाय विकत घेतली होती आणि ती गाय टेम्पोमध्ये मोकळ ओहोळ येथे घेऊन गेले. येथील मल्हारी तरवडे यांच्या जमिनीमधील गायीला बांधून तिला चारापाणी केले. तेथे आरोपी आले आणि त्यांनी थोरात यांना दमदाटी आणि जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी लाकडी काठीने मारहाण केली. तसेच त्यांच्या खिशातील 76,600 रुपये रोख रक्कम हिसकावून घेऊन नाहीतर तू तुझ्या टेम्पोच्या काचा दगडाने फोड, नाहीतर डोक्यात दांडके घालीन अशी धमकी दिली. तेव्हा संदीप यांनी घाबरून टेम्पोच्या काचा फोडल्या. तसेच तुम्ही जर आमच्या विरोधात केस केली तर तुम्हाला जीवे ठार मारू अशी धमकी देऊन निघून गेले. या घटनेनंतर संतोष अर्जुन थोरात यांच्या फिर्यादीवरून आरोपी नवनाथ भागीनाथ दंडवते, सोमनाथ सुभाष हारेल, दोन्ही राहणार ब्राह्मणी, तालुका राहुरी, तसेच त्यांच्यासोबत 7 अनोळखी इसम अशा 9 जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर 115/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 118(1), 119(2), 126(2) तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1R 31S 32VA याप्रमाणे ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या घटनेतील सर्व आरोपींना अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊन आमच्या निष्पाप लोकांवर अन्याय होऊन त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवलं जात आहे असं फिर्यादी यांनी म्हटलं आहे. या घटनेचे गांभीर्य बघून सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल भाऊ जगधने, नंदुभाऊ शिंदे, निलेश मच्छिंद्र जगधने, सतीश भांड, निलेश बाळासाहेब जगधने, किशोर वैरागर, अशोक वैरागर, बाबासाहेब वैरागर, करण घोरपडे, सोमनाथ वैरागर, राजू वैरागर, राहुल वैरागर यांनी पुढाकार घेऊन समाजास पाठबळ दिले आहे. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करत आहेत.
माझ्या मालकाचे नाव संतोष अर्जुन थोरात. ते 20 वर्षापासून व्यापार करतात. तर ह्या लोकांनी काय केलं, गाडी धरली आमची, दुधाची गाय घेतली होती आम्ही. तर एका मालकाची इथं आम्ही बांधतो, त्यांना महिन्याचा काय त्यांचं असन ते भाडं देऊन टाकीत होतो आम्ही. तर मग ते चारा पाणी घालतात. या पोरांनी काय केलं, त्यांना गाठवलं आणि इतकं मारलं म्हणजे त्यांच्या तोंडातून शब्दच निघून नाही दिले, इतकं मारलं. त्यांचं मेडिकल झालं, मेडिकल आहे, सगळं सबूत आहे. तरी माझ्या मालकाला आमच्या माणसांना आहे का आतमध्ये टाकले, आम्हाला न्याय लागतोय. तर आम्हाला ना
न्याय मिळावा.
न्याय मिळावा आम्हाला, आमची एवढीच अपेक्षा आहे ना. आम्ही हातावरचे साहेब, आमच्याकडे एक गुंठासुद्धा जमीन नाही. आम्ही हातावरचंच पोट आहे आमचंवालं. ह्याच धंद्यावर आम्ही जगवतो, व्यापार करतात माझा नवरा, माझा धीर पण. आणि यांनी खोटे आरोप टाकून आमच्या माणसांना मध्ये गुतावलेलं आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, आम्हाला न्याय लागतोय. आणि आमचे पैसे काढून घेतले त्यांचे धंद्या पाण्याचे, तर पैसे काढून घेतले आणि त्यांना हानमार केली आणि टेम्पो त्यांच्या हातानेच फोडून घेतला. त्यांनी आमच्या मालकाला दिराला टेम्पो फोडायला लावला आणि त्यांची शूटिंग काढून घेतली. ते काय म्हणले, तुम्ही टेम्पो जर नाही फोडला तर तुम्हाला इथं लय मारू. मग त्यांनी त्यांच्या मजबुरीने त्यांना फोडावाच लागला टेम्पो. त्या फोन हिसकून घेतले, फोन करायचे होते त्यांना तर त्यांनी फोन हिसकून घेतले. त्यांना काहीच असं म्हणजे सुचूनच नाही दिलं, इतकं मारलं त्यांना. आम्हाला न्याय पाहिजे, दुसरं काहीच म्हणणं नाही गरीबाला. आणि ते केशीवर केशी कोणच्या केशी टाकू राहिले आमच्यावर, खोट्या खोट्या गुन्हा दाखल करू राहिले. तर ज्या माणसाची चुकी नाही का, जे माणूस आमच्या म्हणजे चुकी नसली त्याचं सुद्धा नाव टाकू राहिले ते. एवढाच विषय, दुसरं काहीच नाही. आमचे मालक हे सगळे सुटले पाहिजे आणि आम्हाला न्याय भेटला पाहिजे. त्या पोरांना तुम्ही तुमच्या पद्धतीनं बघा, आम्हाला एवढीच अपेक्षा आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आज आपण ब्राह्मणी गावातील थोरात कुटुंबियांवर जो काही समाजकंटकांनी जातीय द्वेषातून हल्ला केलेला आहे, त्यासाठी राहुरी पोलीस स्टेशनला 2 दिवसापूर्वी हे आपला सर्व समाज बांधव 1 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला थांबला, पण त्यांचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. आणि दुसऱ्या दिवशी समोरच्या लोकांचा सकाळी गुन्हा दाखल करून घेतला जातो आणि आपला त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला जातो. म्हणजे असं का या पोलीस स्टेशनला होतं आहे, याचा सर्व चळवळीतील लोकांना ह्या गंभीर स्वरूपाचा प्रश्न पडलेला आहे. त्यांच्यावर 3 ग्रॅम गळ्यातलं सोनं वडलं असा दरोड्याचा गुन्हा दाखल होतो. अगोदर त्यांना एका ठिकाणी हाणल्या जातं का त्यांचा गुन्हा असा का ते एक व्यापारी आहेत, जनावराचे व्यापारी आहेत, ते जनावरं घेऊन घोडेगावच्या बाजाराला नेऊन विकतात 2 रुपयांना फेवारी. त्यांनी एका शेतकऱ्याच्या तिथून गाय विकत घेतली आणि ती एका शेतकऱ्याच्या तिथं दुसऱ्या शेतकऱ्याच्या तिथं बांधली की भाऊ तुला चहा पाण्याला आम्ही 2 रुपये देऊ, चारा पाणी घाल 2-4 दिवस, या उद्देशाने बांधली. आणि हे गोरक्षक या नावाखाली, कुठल्या तरी दलाच्या नावाखाली हा जो ह्या लोकांचा गोरखधंदा चालू आहे, याला आळा बसणार का नाही, याला कुणी आळा घालणार की नाही? जर पोलीस स्टेशनचे PI, police station जर यांचा गुन्हा दाखल करून घेत असतील, हे लोकांना हाणून मारून त्यांच्या खिशातले पैसे काढून घेतात. 76,000 रुपये त्या लोकांचे काढून घेतले. गरीब समाज आहे हो मातंग समाज, त्यांचे पैसे काढून घ्यायचे, वरून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करायचा. त्यांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला म्हणल्यावर नंतर एक परत कुणीतरी एक पोरगी धरून आणायची, तिचा पोस्कोचा गुन्हा दाखल करायचा. नेमकं हे पोलीस स्टेशनला चाललंय काय?
हे खोटे नाटे गुन्हे किती दिवस चालणार आहेत? आणि हा कायम हा मातंग समाजावरच का अन्याय अत्याचार होतो, याचा प्रश्न आम्हाला ह्या पोलीस स्टेशननी, या PI साहेबांनी द्यायला पाहिजे. जर हे खोटे नाटे गुन्हे मातंग समाजावर होणारे अन्याय अत्याचार जर थांबले नाही तर आम्ही 2 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला मातंग समाज या गुन्ह्याच्या विरोधात पेटून उठणार आहे साहेब, तुम्हाला मी सांगतो. आणि परत एकदा आपल्या पोलीस स्टेशनवर मातंग समाजाच्या वतीने भव्य असा मोठा मोर्चा काढण्यात येणार आहे. तुम्ही याची दखल घ्यावी. जो तुम्ही शहानिशा करावं, कुठल्या गोष्टीची शहानिशा करा. खरोखर एखाद्या मुलीचं लैंगिक काय असेल ते पोस्को अंतर्गत ते खरंच झालंय का, तिचा हात कोणी धरलाय का, तिला कोणी छेडछाड केली का, समोरच्यांचे वाद झाले, आमच्यावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला म्हणल्यावर आम्ही मग तुमच्यावर पोस्कोचा गुन्हा दाखल करू. हां, हे काय चाललंय नेमकं? अहो त्यांनी हाणलंय त्यांना, त्यांच्या तोंडावर वळ आहे, त्यांच्या नाकातून रक्त निघलंय, हे तुम्ही मेडिकल बघा, ते शहानिशा करा. आमचा समाज बांधव रात्री 1 वाजेपर्यंत इथे येऊन थांबतो, पोलीस स्टेशनला त्यांचा गुन्हा दाखल होत नाही आणि तुम्हाला कोणाचा तरी वरून फोन येतो आणि लगेच समोरच्यांना बोलून त्यांचा आधी गुन्हा दाखल होतो. हे का आम्हाला कोणी वाली नाही का मातंग समाजाला? पण इथून पुढं साहेब तुम्हाला एक सांगतो, मातंग समाज शांत राहणार नाही. मातंग समाज आता पेटून उठणार आहे. आणि ह्या गुन्ह्यावर तुम्हाला सांगतो, येत्या 2 दिवसामध्ये राहुरी पोलीस स्टेशनवर भव्य असा मोठा मोर्चा निघणार आहे. आणि जर इथे जर नाही थांबलं तर आम्ही विशेष पोलीस महानिरीक्षक साहेब परिक्षेत्र नाशिक यांना भेटणार आहे आणि पोलीस महासंचालकांनाही भेटणार आहे या संदर्भात. याची आपण दखल घ्यावी साहेब. बस एवढं बोलतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.